नमस्कार, मी विक्रांत शिंदे. 15 जून 2025 रविवारचा दिवस, पावसाळ्याचा ऋतू, पावसाळ्याचे दिवस म्हणून त्यात सुट्टी सुद्धा आणि त्यामुळे कोणी परिवारासोबत, कोणी प्रियकर प्रेयसीसोबत, कोणी मित्रांसोबत फिरायला बाहेर निघालं. पुण्याच्या मावळात सुद्धा असेच पर्यटक गेले होते. मावळातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पुलावर सुद्धा असेच पर्यटक होते आणि कोणाच्याही ध्यानीमनी नसताना हा पूल मधून तुटला. सेल्फी काढणारे, हसणारे, खेळणारे असे चेहरे अचानक नदीच्या प्रवाहात पडले, वाहू लागले. या दुर्घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू झाला, इतरांना वाचवण्यात यश आलंय. पण या सगळ्यातून प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे नेमका दोष कुणाचा? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आजचा हा धुरळा. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महेश शिंदे आहेत आणि दिलीप मसे जे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत, या दोघांशी आपल्याला बोलायचं आहे. थोड्याच वेळात अरविंद शिंदे सुद्धा आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. सुरुवातीला मी महेश शिंदे यांच्याकडे जातो. महेश शिंदेजी, ही घटना घडली, आता 24 तास उलटून गेलेले आहेत, 4 जणांचा मृत्यू, कोणाला दोष द्यायचा, आपलं मत काय?
हे पहा, याचा दोष नक्की असा काही कुणाला देता येणार नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, अत्यंत सुंदर वातावरण तयार झालेलं आहे आणि पर्यटक त्या ठिकाणी फिरायला येत आहेत. तर तो जो पूल होता तो अनेक वर्षापासून त्या ठिकाणी अत्यंत सुरक्षितपणे मानला जाणारा पूल होता. लोक जा ये करत होते, परंतु तो पादचारी मार्ग होता, पायाने जाणारा रस्ता होता. त्याच्यावरून काही लोक स्थानिकचे असतील किंवा आलेले पर्यटक असतील ते कुणाला न ऐकता त्याच्यावरून गाड्या घेऊन जात होते, मोटरसायकली घेऊन जात होते. पोलीस त्यांना वेळोवेळी सांगत होते की हा पादचारी मार्ग आहे, याच्यावरून गाड्या वगैरे नेऊ नका, एक जागेवर जास्त वेळ थांबू नका. परंतु पर्यटक कुठल्याही मनस्थितीत ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि तो त्यांचा भाग आहे की ते एक उत्साही असतात, आनंदी असतात. कधीतरी पाऊस पहिल्या वेळेस पडलेला असतो, चांगला पाऊस पडला, पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी तर वातावरण पाहण्यासाठी लोक येतात, त्याच्यात काय मी दुमत नाही, त्यांनी यावं. परंतु ज्या ठिकाणी कॅपॅसिटी कमी आहे त्या ठिकाणी जर 20 लोकांची कॅपॅसिटी असेल आणि त्या ठिकाणी जर एकाच टायमाला 50 लोक जर गोळा झाली तर त्या ठिकाणी नाईलाजास्तव त्या घटना घडतात. ते दुःखदायी घटना आहे, त्याचे मी मनापासून आम्ही त्याचं दुःख व्यक्त केलेलं आहे की अशा घटना होऊ नये याच्यासाठी नक्की पुढे खबरदारी घेणं आवश्यक आहे. परंतु आज जी घटना घडली ती याला दोष त्याला दोष न देता आपण जर काही गोष्टी प्रमाणापेक्षा जास्त जर एखाद्यावर भार टाकला, लोड टाकला तर ती गोष्ट घडून येते, हे निश्चितच त्याचं कारण असू शकतं. म्हणून गंजलेलं लोखंड, कमजोर झालेलं लोखंड आणि त्याच्यावर अचानक झालेली गर्दी याला हे कारण असू शकते हे मला वाटतंय.
नाही महेश शिंदेजी, तुम्ही म्हणताय गंजलेलं लोखंड, खराब झालेलं लोखंड, मात्र मग ते लोखंड बदलण्याची, त्याची डागडुजी करण्याची जबाबदारी कोणाची होती हा प्रश्न विचारायचा नाही का? मी याच्याविषयी तुमच्याशी बोलणारच आहे, मात्र मी आधी मसे यांच्याकडे जातो. स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून तुम्हाला काय वाटतं, जर मागच्या वर्षी या संदर्भातला निर्णय जारी झालेला होता, निर्णय घेण्यात आलेला होता, त्यानंतर आत्ता सुद्धा जर प्रशासनाला माहीत होतं की हा धोकादायक पूल आहे, त्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढलेलं होतं असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे, तर हा अपघात टाळता आला असता का? काही डागडुजी करता आली असती का?
चालू.
मृत्यू झालेला आहे. आता मागच्या वर्षी हा पूल यांनी अनसेफ म्हणून डिक्लेअर केलेला होता. आता याच्यामध्ये त्यांनी डिटेल स्ट्रक्चरल ऑडिट केलं की नाही केलं याच्याबद्दल अजून काही खुलासा नाही. पण जर याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्यवस्थित झालं असतं, जसं ऑडिटमध्ये आम्ही लोक लोखंड गंजलेला आहे, त्याचे वेल्डिंग तुटलेले आहेत, त्याच्यानंतर त्याची जॉमेट्री म्हणजे असं डिफ्लेक्ट झालेले आहेत, वाकलेले आहेत, हे सगळं आम्ही स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये कव्हर करतो आणि त्याचा व्यवस्थित रिपोर्ट आम्ही बनवतो.
आवाज येत बनतो.
त्याच्यात आम्ही सांगतो की हा पूल रिपेअर होऊ शकतो की नाही होऊ शकत. दोन गोष्टी. आता रिपेअर होऊ शकतो तर तो कुठल्या प्रकारे रिपेअर करायचा, त्याचे कुठले स्टीलचे मेंबर बदलायचे की ॲडिशनल मेंबर लावायचे, हे त्या रिपोर्टमध्ये क्लिअर कट असतं.
हम्म
आणि दुसरं, जर तो रिपेअरच्या बाहेर आहे, त्याला आम्ही डिलॅबिडेटेड कंडिशन म्हणतो.
हम्म
जर डिलॅबिडेटेड कंडिशन मध्ये हा पूल असेल तर शासनाने त्याला ताबडतोब दोन्ही साईडनी बंद करून टाकायला पाहिजे, जर तो डिलॅबिडेटेड कंडिशन असेल तर.
हम्म बर
तर आमचं असं मत आहे की आता ही दुर्घटना घडली, पण उरलेले जे काही जुने ब्रिजेस आहेत, जुने वॉकवे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला डोळ्यांनी दिसत आहे, व्हिज्युअल इन्स्पेक्शन आम्ही म्हणतो. व्हिज्युअल इन्स्पेक्शन मध्ये जर इतका खराब कंडिशन मध्ये हा ब्रिज दिसतो आहे तर शासनाने ताबडतोब त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांना
हम्म
त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांना सेफ ऑर अनसेफ म्हणजे डिलॅबरेट कंडिशन किंवा तो रिपेअर होऊ शकतो का, ह्या दोन अहवाल त्यांनी ताबडतोब उरलेल्या सगळ्या याचे ब्रिजेसचे घ्यायला हवे, जेणेकरून समोर अशी कुठलीही दुर्घटना होणार नाही.
हम्म बरं, पुन्हा एकदा मी महेश शिंदेकडे जातो. तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या आणखी तुमच्याकडून समजून घ्यायच्या आहेत. मात्र महेश शिंदेजी, तुम्ही म्हणत होतात गंजलेलं लोखंड, खराब झालेलं लोखंड ही कारणं असू शकतात, अगदीच ही कारणं असू शकतात. मात्र हे गंजलेलं लोखंड हे गंजलेलं नसावं, त्या ठिकाणचं लोखंड बदललेलं असावं किंवा मग त्याची डागडुजी झालेली असावी, ही जबाबदारी कोणाची आहे? सरकार म्हणून तुम्हालाच याची जबाबदारी घ्यावी लागेल.
नाही, आपण म्हणताय ते अगदी बरोबर आहे. सरकार म्हणून आम्ही नेहमी सगळे व्यवस्थित जबाबदारी आमचीच आहे असं म्हणतो आम्ही, परंतु काही बनवलेले जे साकव आहेत, काही पूल आहेत, पादचारी मार्गाचे पूल आहेत, त्यांची एक कॅपॅसिटीची मर्यादा ठरलेली आहे की इतक्या वर्षापर्यंत हा पूल ह्या ह्या कॅपॅसिटीने चालेल आणि त्या लोखंडाची कॅपॅसिटी एवढी आहे, भार घेण्याची इतक्या वर्षे चालेल. त्याच्या आतमध्ये जर काही होत असेल तर ती तिथल्या इंजिनियर तिथल्या बनवणाऱ्या स्ट्रक्चर जे असतात त्यांचे बनवण्याच्या आर्किटेक्ट इंजिनियर वगैरे यांची चूक काही म्हणता येणार नाही. परंतु काय होतं आहे की हवामान आणि पाणी पावसाचा अंदाज नसतो माणसांना. पाणी पाऊस अंदाज आणि तुम्ही म्हणताय की गंजलेलं लोखंड, त्याची जर 10 वर्षे गॅरंटी असेल आणि ते जर 7 वर्षात पडत असेल किंवा ढासळत असेल तर नक्की कारण हेच असू शकतं की कॅपॅसिटीपेक्षा वजन त्या ठिकाणी जास्त झाल्यामुळं ते पडलंय. नाहीतर प्रत्येक माणूस, आता एक माणूस जात असतो, पादचारी माणूस 10 जात असतात, तर 10 लोकांचं वजन किती असेल? कमीत कमी 1000 किलो असेल. तर 1000 किलोला जर 50 लोक एकाच जागेवर आली तर 1000 किलो म्हणजे 5000 किलो वजन एकाच जागेवर आलं, म्हणजे जर 1000 किलो झेपण्याचं जी ताकद असते तिथं जर 5000 किलो अचानक आलं तर त्या ठिकाणी ती दुर्घटना होणार आहेच म्हणायचं, ती टाळता येणार नाही. म्हणून कधी कधी माझं काय म्हणणं आहे, पर्यटक आहेत त्यांनी फिरावं, जावं, आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाची सुद्धा सगळीच काळजी शासन करेल, प्रशासन घेईल याच्यावर न टाकता पर्यटकांनी सुद्धा आपल्या जीवाची काळजी घेऊन सेल्फीसाठी एक जागेवर गोळा न होणं किंवा एका जागेवर अति धोक्यात जीव टाकून गर्दी न करणं हे देखील त्यांनी काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हा, येतोय आवाज, येतोय आता.
मी सरकारच्या माध्यमातून एवढंच सरकारच्या माध्यमातून एवढं सांगेन मी की बाबा अशा पुलांचं ऑडिट होणं अत्यंत गरजेचं आहे आणि सगळे पुलं जेवढे पुणे जिल्ह्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, पदचारी मार्गाने केलेली पुलं म्हणजे जी गावं एकमेकापासून लांब गेलेली आहेत, दूर झालेली आहेत, त्यांना जोडण्यासाठी जे नदीवरचे पूल असतील, काही साकव असतील, काही लोखंडाचे पादचारी मार्ग असतील, काही गाड्यांचे मार्ग देखील आपण केलेले आहेत.
हा, येतोय. हा, करा, मध्ये डिस्कनेक्ट झाला होता.
भोरवेल्ल्या तालुक्यामध्ये त्या गुंजवणी नदीवर अनेक ठिकाणी साकव आहेत, त्या साकवांची देखील दुरावस्था आम्ही तिथल्या शासनाच्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेली आहे. आणि अनेक तालुक्यातले, अनेक जिल्ह्यातले जे असे पादचारी मार्गाचे जे पूल बनवलेले आहेत तो वेळोवेळी दखल घेणं स्थानिक तालुका पातळीवरच्या प्रशासनाचं देखील काम आहे, ते नाही नाकारता येणार नाही. परंतु पर्यटकांनी अति उत्साही आनंदामध्ये त्या ठिकाणी जी काळजी घ्यायला हवी ती घ्यायलाच हवी आहे, असं माझं मत आहे.
नाही, खरं तुम्ही म्हणताय पर्यटकांनी काळजी घेतली पाहिजे, हे मत आहेच, अगदी हेच आवाहन कालपासून प्रत्येक जण करतोय, अगदी pudhari News सुद्धा हेच आवाहन करताय. मात्र याच वेळी तुम्ही जे म्हणताय की जितकी कॅपॅसिटी आहे त्यापेक्षा जास्त लोक गेले. आता काल संध्याकाळपासून एक जो नवा आरोप होतोय तो आरोप असा आहे की त्या पुलाच्या दोन्ही बाजूला साधा बोर्ड सुद्धा नव्हता की ज्यावर हा पूल धोकादायक आहे असं लिहिलंय किंवा या पुलाची कॅपॅसिटी किती आहे असं लिहिलंय, असा बोर्ड नव्हता असा कालपासून आरोप होतोय.
या संदर्भातली माहिती नेमकी काय? असा कोणता बोर्ड होता का तिथं स्थानिक प्रशासनानं लावला होता?
वेळोवेळी आमचा वावर तिकडून असतो, महिन्यातून 1-2 वेळा मीही त्या पुलावरून जातो येतो, तळेगाव वगैरे.
बर
त्या ठिकाणी पोलीस असतात, गर्दी झाली की त्या ठिकाणी पोलीस येतात, पादचाऱ्यांना सांगतात की पुलावर जास्त वेळ थांबू नका, गर्दी करू नका. पण उत्साही पर्यटक आनंदाच्या भरामध्ये पोलिसांना गुंगारा घेऊन कुठून तरी येतात किंवा मग पोलिसांना अरेरावीची भाषा केल्यामुळे पोलिसांना गप्प राहावं लागतं. म्हणजे हे कुठेतरी ऐकण्याचं पलीकडची भूमिका असते पर्यटकांची, म्हणून पोलिसांचा नाईलाज असतो. त्या ठिकाणी तसे फलक लावलेले आहेत, ज्यावेळेस धोका होतो त्यावेळेस ते फलक लागले जातात की बाबा आता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर परिस्थिती तुमच्या धोकाला जीवाला धोकेदायक ठरू शकते, तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतःची सावधानता बाळगूनच त्या ठिकाणी जावं, असे फलक लागलेले असतात.
बर
परंतु सुरुवात पावसाची आहे, अजून म्हणावीत इतकी पूर परिस्थिती निर्माण झालेली नाही, नवीनच पाऊस पडलेला आहे आणि पाणी पाहण्यासाठी तिथलं वातावरण पाहण्यासाठी आलेले पर्यटक ते आनंदमयच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी येतात. नाहीतर सूचना आणि त्या ठिकाणी सावधानतेचा इशारा देण्यासाठी प्रशासक सतर्क असते, पोलीस सतर्क असतात, पोलीस कल्पना देतात लोकांना.
बर
परंतु काही कालांतराने ज्यावेळेस पोलिसांचाही काही लोक ऐकत नाहीत, असा त्यामधून एक हे होतो.
बरं, ठीक आहे, तुमचे काही मुद्दे लक्षात आलेले आहेत. दिलीप मसे यांच्याकडे जातो, स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत ते. दिलीप मसेजी, एखादा पूल किंवा एखादं कोणतंही स्ट्रक्चर ज्यावेळी उभं राहतं त्याचा आयुर्मान, त्याची कॅपॅसिटी हे सगळं नेमकं कसं ठरवलं जातं, त्या संदर्भातल्या नेमक्या तांत्रिक बाबी काय आहेत आणि या पुलासंदर्भातली तुमच्यापर्यंत काही माहिती पोहोचली आहे का? ऑडिटनुसार बाबा किती त्याची कालमर्यादा होती किंवा कितीची त्याची कॅपॅसिटी होती, या संदर्भातला काही तपशील आहे आपल्याकडे?
तपशील तर नाही, मी हे जे व्हिडिओज आणि फोटोग्राफ जे सगळे पाहिलेले आहेत त्याच्यावरून असं लक्षात येतं की जनरली आम्ही जेव्हा या टाईपचे ब्रिज डिझाईन करतो तर त्याच्यात आम्ही 75 years healthy life, ज्याला म्हणतो आपण की याचं लाईफ 75 वर्ष राहायला पाहिजे, या हिशोबाने आम्ही सगळं डिझाईन करतो. पण हे 75 वर्ष जे असतं हे that all depends upon the maintenance of bridge. कारण दर 3 वर्षांनी त्याला पेंटिंग व्हायला हवं, त्याचे वेल्डिंग चेक करायला हवे आणि पूल जेव्हा 15 वर्ष किंवा त्याच्याहून जास्ती जेव्हा त्याचं लाईफ होतं तेव्हा त्याचं व्हिज्युअल इन्स्पेक्शन म्हणजे आपण डोळ्यांनी त्याला थरोली पाहणं हे फार जरुरी असतं. कधी कधी आपण 200 किलो पर मीटर स्क्वेअरनी हा डिझाईन केलेला असतो, पण नंतर लक्षात येतं की त्याच्यावरती 500-600 किलोचं लोडिंग आहे. असं असलं तरी हरकत नाही, पण त्याच्यासाठी ज्याला आपण म्हणतो स्ट्रेंथनिंग, हे स्ट्रेंथनिंग सगळ्या ब्रिजेसचे करायला हवे, वेळोवेळी करायला हवे.
बर
कारण इनिशियली छोटे ब्रिज आहेत, कमी लोडिंगसाठी डिझाईन झालेले असतील, पण कालांतराने गाड्या मोठ्या आलेल्या आहेत, जास्ती लोडिंगच्या गाड्या आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याला आपण स्ट्रेंथनिंग पण करू शकतो. आता हे जे मी फोटोग्राफ आणि व्हिडिओ जे पाहिले याच्यामध्ये हा ब्रिज खूप जास्ती जंगलेला होता आणि शासनाने त्याला मागच्या वर्षीच बंद केलं होतं असं टीव्हीवरूनच मला कळलेलं आहे, डॉक्युमेंटेशन काही नाही आहे. पण जेव्हा शासनाने त्याला बंद केलेलं आहे तर त्याला असं पार्शल ओपनिंग ठेवायला नको.
हो.
म्हणजे 50च लोक जातील, 25च लोक जातील, असं पब्लिक प्लेसमध्ये रिस्ट्रिक्ट करणं फार फार डिफिकल्ट आहे. यापेक्षा त्याचा अल्टरनेटिव्ह दुसरा एक पूल बनवून अशा टाईपचे अनसेफ स्ट्रक्चर जर असतील तर त्यांना ताबडतोब बंद करायला हवे. कारण ह्या लोकांचा उत्साह असतो, पहिला पाऊस आला मग ते लोक त्याच्यावर जमा झाले, सेल्फी काढले, ते भुट्टेवाले जमा झाले, यांनी एक गर्दी वाढणार आणि मग ह्या टाईपचे तिथे ॲक्सिडेंट होतात.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे अनसेफ जर असेल तर त्याला ताबडतोब बंद करण्यात यावे, असं नंबरचं रिस्ट्रिक्शन कुठेही लावायला नको. अनसेफ is unsafe, 5 माणसांसाठी अनसेफ आहे तर 50साठी अनसेफ आहे.
बरं.
तर हे लोडिंग जे म्हणतात आहे की पोलीसवाले उभे असतात ते चांगलं आहे, शासनाने पोलीस वगैरे उभं केलं होतं प्रिकॉशन म्हणून, पण हा नंबर मोजणं हे फार डिफिकल्ट आहे. माझा पर्सनल ओपिनियन आहे की असे जेवढे अनसेफ ब्रिजेस आहे आयदर ते बंद करण्यात यावे, थोडंसं लोकांची गैरसोय होईल, होऊ शकतं 2, 4, 5 किलोमीटर दुसऱ्या लंब्या रस्त्याने जावं लागेल, पण या टाईपचे अपघात आपण टाळू शकतो.
हो. बरं, तुमचा मुद्दा अगदी खरा आहे, अगदी व्यवस्थित हा मुद्दा लक्षात आलेला आहे. अनसेफ is unsafe, जर अनसेफ असेल तर बंदच केला पाहिजे. महेश शिंदे, यावर काय म्हणणं आहे तुमचं? बंद का नव्हता केला? त्यासाठी मर्यादा होत्या, पोलीस होते तर मग पोलीस करत काय होते? जो फोटो समोर आलाय आत्ताचा ताजा फोटो ज्यामध्ये दिसतंय तो ब्रिज पडतानाचा, कमीत कमी 100 एक माणसं असतील हो त्या ब्रिजवर, पोलीस करत काय होते?
तुम्ही स्वतःच त्याचं उत्तर देत आहे की त्या ठिकाणी 100 माणसं असतील.
हम्म
मुळात म्हणजे काय झालं की तो ब्रिज जो होता तो पायी चालायला ब्रिज होता. इकडून एक मोटरसायकल आली, तिकडून एक मोटरसायकल आली आणि लोकांना जायला त्या ठिकाणी मार्ग मिळाला नाही. त्या मोटरसायकल आडवी आल्यामुळं दोन मोटरसायकलवाल्यांची भांडणं होत होती. त्या ठिकाणची परिस्थिती आम्ही माहिती घेतल्यावरून तुम्हाला मी सांगतो की ज्या ठिकाणी मोटरसायकल जायला वाव आहे किंवा नाही याची कल्पना कोणाला असेल नसेल, परंतु तो पादचारी मार्ग होता, साकव होतं, त्याच्यावरून फक्त माणसाला चालत पलीकडे अलीकडे येण्याचा तो मार्ग असताना काही लोकांनी त्या ठिकाणी मोटरसायकल घेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
तिकडून सुद्धा मोटरसायकल आली, इकडून सुद्धा मोटरसायकल आली आणि दोन्ही मोटरसायकलच्या ह्याच्या वादामध्ये त्या ठिकाणी बग्यांची गर्दी झाली आणि नंतर त्या बग्यांच्या गर्दी झाल्यामुळे ती गर्दी खालच्या त्या स्ट्रक्चरला अनलोड झाली आणि त्याच्यामुळे ते पडलेलं आहे. परंतु तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे की त्या ठिकाणी जी ही केली पाहिजे, जे सुरुवातीला घटना होऊ नये याच्यासाठी जे प्रिकॉशन घेतलं पाहिजे, जी जबाबदारी घेतली पाहिजे ती घेतलीच पाहिजे.
हम्म हम्म
आणि त्या ठिकाणी असे जर धोकेदायक पूल असतील तर ते बंद केले पाहिजेत, ते पण तितकंच खरं आहे. परंतु या ठिकाणी इतकाही हा धोकेदायक असेल असं प्रश्नाच्या किंवा प्रशासनाच्या किंवा तिथल्या पाटबंधारे खात्याच्या किंवा इतर खात्याच्या लोकांच्या लक्षात ते आलं नव्हतं, कारण ते इतकं कॅपॅसिटी कमी असेल आणि इतकं कमजोर झालं हे कोणाच्याही लक्षात आलं नाही किंवा ते तितकं कमजोर नव्हतं असं मला म्हणायचं आहे की जे 10 लोक 20 लोक जाणार, एका घोळक्याने 50 लोक तर जाऊ शकत नाहीत त्या, कारण पूल इतका मोठा नाही आहे, तो रुंद नाही आहे.
बर बर
तर एका टायमाला जरी 10 लोक गेली तरी ती 10 लोकांचं वजन सहन करण्या इतकं ते अगदी कॅपेबल होतं. परंतु ज्यावेळेस असे काही घटना घडली, 2 मोटरसायकलवाल्यांची काही किरकिर खरखर झाली आणि ते ऐकण्यासाठी बग्यांची गर्दी झाली आणि त्याच्यामुळं ते अनलोड होऊन त्या ठिकाणी ती दुर्घटना घडली, ते अत्यंत निंदनीय आहे.
बरं, आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे सुद्धा आता जोडले गेलेले आहेत. मी आता त्यांच्याकडे जातो. अरविंद शिंदेजी, तुम्ही प्रतिक्रिया आता महेश शिंदेची ऐकली असेल. महेश शिंदे असं म्हणतात प्रशासनाच्या कदाचित लक्षात आलं नाही की तो पूल इतका कमकुवत असेल. लक्षात आलं नसेल तर ती चूक कोणाची? प्रशासनाचीच म्हणावी लागेल.
बघा साहेब, जे काय ना मी अत्यंत आज तुमच्यासमोर बसून मला राग खूप आहे, पण आपल्या चॅनलवर काही सभ्यता पाळायची म्हणून मी आपल्याला बोलतोय.
हम्म
मला तुम्ही सांगा, मेन मुद्द्याला हात का नाही घालत तुम्ही?
हम्म
12 जुलैला गेल्या वर्षी 2024ला 8 कोटीची तरतूद केली आणि 10 जूनला तुम्ही वर्क ऑर्डर दिली.
हम्म हम्म
11 महिने कोण बसून होतं त्या वर्क ऑर्डरवर?
हम्म
का नाही 11 महिने तुम्ही काम केलं त्या पुलाचं?
हम्म
कशासाठी ते बसले होते? तुमच्या टक्केवारीसाठी? कुणासाठी बसले होते तुम्ही? तुम्ही मुळाला हात घालत का नाही? एक पाटी बाहेर लावली म्हणजे तुमची जबाबदारी संपली. हा पूल धोकादायक आहे म्हणून तुमच्या घरातलं कुणाचा जीव गेला तरच तुम्ही जागे होणार आहात का? तुम्हाला जर माहित होतं की इथं जर धोकादायक पूल आहे तर पाडला का नाही तो त्याच वेळेला?
हम्म
आणि मी तुम्हाला त्याच्या पुढचं सांगतो, मी जेवढी माहिती घेतली तेवढी सांगतो.
हो.
8 कोटीचं टेंडर निघालं, आपल्या पसंतीचा ठेकेदार नाही, मग एकाने रिंग तोडली डीजे कन्स्ट्रक्शन वाल्यांनी, तो त्याच्यात आला, त्यांनी काम करू नये म्हणून 11 महिने त्या टेंडरच्या फाईलवर बसून तुम्ही राहिले. कोण जबाबदारी घेणार आहे याची? 11 महिने तुम्ही का नाही काम सुरू केलं ह्याचं उत्तर तुम्ही पहिलं आम्हाला द्या. या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अजून किती मौत तुम्हाला बघायची, किती मरणाचे तांडव तुम्हाला बघायचं आहे?
अरविंद शिंदे, तुम्ही हा जो शब्द वापरताय, तुम्ही हा जो शब्द वापरताय ते तुम्ही नेमके कोण आहेत? तुम्ही नाव घेऊन आरोप करा जर तुम्हाला माहिती आहे कोण आहे ते, नेमकं कोण आहे?
मी प्रशासन, जो कोणी ह्या पुलाच्या बाजूनी बोलतोय, हे प्रशासन असेल किंवा तिकडचे आमदार असतील किंवा ज्यांनी तरतूद केली असेल, प्रत्येक जण त्याला कारणीभूत आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म हम्म बरं, महेश शिंदे, तुमचं यावर उत्तर.
हे बघा, घटना अत्यंत दुःखदायी आहे. याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाहीये की कुणी केलं नाही, कुणी करायला पाहिजे होतं, काय झालं मग ते त्याच्यावर मला जायचं नाही. परंतु त्या ठिकाणी जे जे बजेट मंजूर झालं होतं त्याची अंमलबजावणी झाली होती, परंतु त्या ठिकाणी जे व्हायला पाहिजे होतं ते झालंच पाहिजे.
जबाबदारी घेतली पाहिजे ना साहेब, जबाबदारी घेतली पाहिजे ना. किती वर्ष असंच राहणार आपण?
त्यांच्या मताशी मी सहमत आहे, दुमत नाहीये माझं.
कोणी जबाबदारी घेणार नाही.
त्या ठिकाणी माझं मत आहे की ते झालं पाहिजे होतं आणि जबाबदारी देखील शासनाची आहे, परंतु त्या ठिकाणी सर्व काही आता चालूच करायचं आहे आपल्याला, त्या पद्धतीने काम चालू होतं. परंतु हे अचानक झालं, त्याला मी किंवा तुम्ही सांगितलं म्हणून झालं असं नाहीये. मी वेळोवेळी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी 10 लोक थांबायची कॅपॅसिटी असते त्या ठिकाणी अचानक जर तुम्ही 100 लोक गेले तर ते न होणारी गोष्ट होणारच आहे.
कोणता अधिकारी असा 11 महिने फाईलवर राजकीय वरद हस्ताच्या बसला एवढं आम्हाला सांगा.
नाही नाही, हे बघा, अधिकाऱ्याचं काम अधिकारी वेळेवर करत असतात.
कोणता अधिकारी राजकीय वरद हस्ताच्या बिगेर 11 महिने फाईल दाबून ठेवतो ह्याचं उत्तर द्या मला.
त्यांच्या पाठीमागं अखंड जिल्ह्याचं, अखंड तालुक्याची कामं असतात, ते होणारच आहे. परंतु काय होतंय की यांनी दाबून ठेवली, त्यांनी दाबून ठेवली म्हणण्यापेक्षा आपण ते काम व्हायला हवं होतं, याच्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तुम्ही जबाबदारी घेतली पाहिजे साहेब.
लोकांचे जीव जाऊ नयेत, लोकांचे पर्यटकांचे जीव जाऊ नयेत, निष्पाप लोकांचे जीव जाऊ नये, याच्यासाठी जरी विरोधक असले तरी त्यांनी सुद्धा एक माणसाच्या प्रती संवेदना ठेवून एकत्र येऊन ही कामं मार्गी लागली पाहिजे असंही माझं मत आहे.
माणसं मेलीत तिथं, लहान मुलं पोरकी झालीत.
परंतु जी घटना झाली ती दुःखदायी घटना आहे. परंतु काही गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतील की बाबा त्या ठिकाणी ज्या पद्धतीची गर्दी नको व्हायला होती, ज्या पायी ठिकाणी चालायच्या पायी ठिकाणी त्या ठिकाणी बाईक नको जायला होत्या, मोटरसायकली जायला नको होत्या, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जर एखादी गोष्ट आपल्याला ह्या वापरासाठी असेल, त्याचा दुरुवापर होत असेल तर त्या ठिकाणी घटना नक्की घडतील असं मलाही वाटतंय. परंतु ही घटना घडली त्यावेळेस हाच प्रकार झाला की ज्या ठिकाणी पायी जाण्याचा रस्ता आहे त्या ठिकाणी मोटरसायकल घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी ती घटना घडली.
नाही नाही, महेश शिंदे, तुम्ही जो मुद्दा मांडताय तो लक्षात आलेला आहे.
आता बजेट त्या ठिकाणी मंजूर आहे, सगळं होणारच आहे, परंतु ज्या पुलाचं
तो मुद्दा तुम्ही आधी सुद्धा मांडला, तो सुद्धा सगळ्या प्रेक्षकांनी ऐकला. तो मुद्दा बरोबर आहे की बाबा जितकी कॅपॅसिटी होती त्यापेक्षा जास्त पर्यटक तिथे पोहोचले, हा मुद्दा बरोबर आहे, मलाही पटतोय, प्रेक्षकांनाही पटत असेल.
हो हो हो
मात्र त्याच्या पुढचा प्रश्न जो अरविंद शिंदे विचारताय, जर काम जाहीर झालेलं होतं, काम निकाली निघालेलं होतं, कामासंदर्भातलं नोटिफिकेशन निघालेलं होतं, तर ते झालं का नाही त्याविषयी सुद्धा बोलावं लागेल ना.
अगदी त्यांना तेच मी सांगितलं की मंजूर आहे, आता ती करतील ना, आता होणारच आहे.
काम झालं असतं तरी घटना टाळता आली असती.
हो हो, त्या विषयावर आमचे आमदार सुनील शेळके यांनी चांगली तुम्हाला प्रतिक्रिया दिलेली आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे की काम कसं झालंय, काय करायचंय, किती दिवस झाले मंजूर होऊन का झालं नाही, याची देखील माहिती वरिष्ठांनी दिलेली आहे.
साहेब 11 महिने तुम्ही का फाईल दाबून ठेवली ह्याचं स्पष्टीकरण द्या.
पण मला एक वाटतंय तेवढं तुम्हाला मी सांगितलं.
बोला अरविंद शिंदे, बोला, तुम्ही बोलत होता.
नाही, फाईल दाबून वगैरे ठेवलेली नाही आणि दाबण्याचा कोणी.
11 महिने तुम्ही त्या फाईलवर का बसून राहिले ह्याची आम्हाला पहिलं उत्तर द्या. आणि जर तिथं तुमच्या म्हणण्याप्रमाणे 10 माणसं जायच्या जागी 50 माणसं गेली तर जबाबदारी नाही आहे का तिथं अधिकाऱ्यांची, पोलिसांची? कुणाच्या नियंत्रणात पोलीस आहे, कुणाच्या नियंत्रणात प्रशासन आहे, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत कुणाच्या नियंत्रणात आहे? तुमच्याच नियंत्रणात आहे ना? तुम्ही जबाबदारी काय पाळली ती सांगा. तुम्ही फक्त एक पाटी लावली, धोकादायक झालं. तुम्हाला जर माहीत होतं की हा पूल धोकादायक आहे तर तो पाडला का नाही 1 वर्ष अगोदर? त्याला तरतूद होती तर 11 महिने तुम्ही काम सुरू का नाही केलं? माणसांचे जीव वाचले नसते का?
महेश शिंदे, उत्तर.
ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहे का नाही सांगा पहिलं.
पूल धोकादायक आहे हे कोणालाही पूल धोकादायक आहे असं मी म्हणत नाही.
जबाबदारी घ्यावी लागेल तुम्हाला.
पूल पुलाच्या जागेवर अगदी व्यवस्थित होता, त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे त्या त्या ठिकाणी जे इंजिनियर होते, जे आर्किटेक्ट होते, त्यांनी केलेले स्ट्रक्चर बरोबर आहे. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो पुन्हा पुन्हा की त्या ठिकाणी जी गर्दी व्हायला होती ती झाली नाही.
साहेब, आपण दिशाभूल करताय. साहेब, आपण दिशाभूल करताय.
दुसरं, दिशाभूल करत नाही मी अरविंदजी, तुम्ही काँग्रेसचे मोठे नेता आहात.
पूल धोकादायक होता म्हणूनच तरतूद झाली. पूल धोकादायक होता म्हणूनच तरतूद झाली.
नाही नाही नाही, तसं नाही. तुमच्या मुद्द्याची मी
आणि निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या नेत्यांची भाषणं आहेत, निवडणुकीच्या तोंडावर ती तरतूद केली आणि तुम्ही भाषणं केली त्याच्यावर की आम्ही 8 कोटी रुपये आणलेत.
नाही तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोखंडी पूल आहेत ती तात्पुरती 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 व्यवस्था केलेली आहे लोकांसाठी आणि त्या ठिकाणी मोठे पुलाचं नियोजन चालू आहे.
मग ते काय केले? तुम्हाला माहित होतं ना धोकादायक आहे.
परंतु ज्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे त्या ठिकाणी कामं चालू आहेत आणि
तुम्ही दिशाभूल करू नका. हात जोडून विनंती आहे तुम्हाला. तुम्ही लोकांची
बरं बरं, महेश
इतर देखील
दिशाभूल करताय.
शिंदेजी आणि अरविंद शिंदेजी दोघांनाही
चांगलं स्ट्रक्चर असताना देखील ते तोडायचं आणि
तुम्ही स्पष्ट बोललं
थांबवतो, पूल
त्या ठिकाणी
पाहिजे.
धोकादायक होता का नाही याचं उत्तर आधी शोधावं
लगेच करायचं. इथं
ठेकेदाराकडनं
लागेल.
खरोखर नदीच्या
आपल्यासोबत
टक्केवारीसाठी
पलीकडे जायला त्यांना
स्ट्रक्चरल
तुम्ही तो पूल
रस्ताच नाही, त्यांची
इंजिनियर दिलीप मसे सर सुद्धा आहेत, मी
आतापर्यंत कामाला लावला नाही.
पहिली काळजी घेतली पाहिजे ना आपण.
त्यांच्याकडे जातो.
आता या ठिकाणी जर स्ट्रक्चर चांगलं आहे, ते धोकादायक नाहीये असं आपल्याला वाटत असेल तर ते तोडायचं आणि त्याच्या जागी लगेच आपण नवीन पूल तयार करायचा, अशी काही व्यवस्था बरोबर नाहीये.
मसे सर, तुम्ही काही वेळापूर्वी फोटो आणि व्हिडिओमध्ये जे दिसतंय पुलासंदर्भातली रचना त्याविषयी बोलत होतात, त्याकडे पाहून तुम्हाला काय वाटतं? पूल धोकादायक होता, सुस्थितीत होता, नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
म्हणून मी म्हणतो की त्या ठिकाणी
महेश शिंदे आणि अरविंद शिंदे थोडं
हा, आता
लोकांच्या
थांबा, आधी आपण वस्तुस्थिती
एकदम
पर्यटकांच्या त्या गर्दीमुळे
समजून घेऊया.
कन्क्लुजनवर तर येणार नाही.
झालेली ही घटना आहे.
वस्तुस्थिती समजून घेऊया. आता तुम्ही निवडणुकीकडे गेलात, तुम्ही नेत्यांच्या वक्तव्याकडे गेलात, आजचा विषय इंद्रायणीच्या वरच्या पडलेल्या पुलाचा आहे. थोडं थांबा, मसे सर बोला.
हा, आता हे जे आम्ही फोटोग्राफ आणि व्हिडिओ जे पाहिले, जो पूल कोसळलेला आहे, याचे स्ट्रक्चरल मेंबर्स म्हणजे जे अँगल वगैरे दिसतात आहेत ते बऱ्यापैकी जंगलेले होते. जंग तर पुष्कळ लागलेला होता त्याला. असं म्हणजे पाहून असं वाटत होतं की 3-4 वर्षापासून याला पेंटिंग वगैरे केलेलं नाही. तर आता ह्या ज्या चर्चेमधून जसं येत आहे की 11 महिन्यापूर्वी ऑडिट झालं आणि तो अनसेफ झाला. आता याच्याकडे माझा काही डॉक्युमेंट नाही आहे, फक्त या चर्चेचा विषय घेऊन मी बोलतो.
बर, हो,
तर समजा तसं झालं असेल, नवीन पूल बनणार असेल तर होऊ शकतं याला त्यांनी डागडुजी केली नसावी.
तर हा पण एक मुद्दा राहू शकतो. आता याच्यात माझ्याकडे काही डॉक्युमेंट नाही, चर्चेतनं फक्त मी सांगतोय, पण पाहिल्यानंतर असं वाटतंय की हा खूप हेल्दी नव्हता.
अगदी.
म्हणजे इतकी जी गर्दी झाली, या गर्दीचं लोड तो घेईल असं पाहिल्यावरून तो वाटत नव्हता. कारण एक स्पॅन त्याचा अजूनही उभा आहे, तो पण स्पॅन असा खूप जंगलेला आहे, मेंटेनन्स झालेला नाही. याचा अर्थ तो होऊ शकतं शासनाने ऑडिट करून त्याला अनसेफ डिक्लेअर केलं असावं, म्हणूनच त्यांनी नवीन जे काही पुन्हा दुसरा ब्रिज बांधायचा आहे त्याचं टेंडर वगैरे जे आता मी ऐकतोय ते केलं असावं. पण आता याच्यात एक मुद्दा अजून आहे की भली पाटी लागली आहे तर पाटी लागल्यावर लोकांचं पण एक जबाबदारी असते की जर पाटी लागली आहे तर तिथे थोडंसं सांभाळून जायला हवं.
बर. अगदी.
मोटरसायकल तिथे गेलेली आहे, तो पायी चालण्यासाठी बनलेला होता, ही जबाबदारी नागरिकांची पण असते. असं फक्त शासनाला जबाबदार धरून होत नाही, लोकांची पण त्याच्यात जबाबदारी आहे की जेव्हा लिहिलं आहे की फक्त पायी जाण्यासाठी, तर लोकांनी ते फॉलो करायला हवं.
हो, नाही, अगदी नागरिकांची पर्यटकांची जबाबदारी झटकता येणारच नाही.
छोटासा ब्रिज आहे, त्यात दोन मोटरसायकल गेल्या,
मसे सर, तुमचा तोही मुद्दा बरोबर आहे. मी पुन्हा एकदा महेश शिंदे यांच्याकडे जातो, वेळ थोडा उरलाय.
नाही झटकता नाहीयेच, ही सगळ्यांची जबाबदारी आहे.
महेश शिंदेजी, अगदी 20 सेकंदामध्ये सांगा, ते म्हणतायत पूल अनहेल्दी आहे असं फोटोग्राफ्सवरून वाटतंय. जर फोटोग्राफ्सवरून वाटतंय आणि तुम्ही म्हणताय ऑडिट झालंय, मग ऑडिटमध्ये हे लक्षात का नव्हतं आलं?
नाही नाही, लक्षात आलं वगैरे असं काही नाही. पूल कमजोर नाहीये, पूल चांगला आहे. गंजलेला प्रत्येक लोखंड गंजतच, ज्या ठिकाणी ऊन वारा पाऊस आणि सगळे ओपन असते त्या ठिकाणी गंज हा लागतोच. परंतु त्या ठिकाणी 11 महिन्यापासून जे म्हणतात ना मंजूर झालं दुसरा ब्रिजचं बजेट हे वगैरे वगैरे, तर आता ते करायचंच आहे. पुणे जिल्ह्यातले सर्व साकव जेवढे पायी चालायचे साकव आहेत त्या ठिकाणी हे तात्पुरती सोय केलेली आहे लोकांची, फक्त पादचारी मार्गासाठी. पण त्याचा दुरुपयोग जर होत असेल, त्या ठिकाणी गाड्या जात असतील, ती खिळखिळ होत असेल आदळून आपटून, तर ते अचानक कधी पडू शकतं, कधी त्याची दुर्घटना घडू शकते, त्याच्यात दुमत नाहीये. परंतु लोकांनी ज्याच्यासाठी ते केले त्याचाच वापर करावा, दुरुपयोग करू नये. आणि शासनाच्या माध्यमातून अशा सर्व पुलांचं ऑडिट होणं गरजेचं आहे.
बर बर
याच्यानंतर जीव जाऊ नये, याच्यामध्ये कृपा करून कुणी राजकारण न आणता महाराष्ट्रातला
बरं, मुद्दा लक्षात आला. मसे सर, शेवटच्या 20 सेकंदांमध्ये सांगा, नेमकं आता इथून पुढे अशा घटना घडू नयेत यासाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
माणूस सुरक्षित, पर्यटक सुरक्षित कसा राहील, त्याचा आनंद दुगुना कसा होईल, याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
मसे सर, इथून पुढे अशा घटना घडू नयेत यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
याच्यासाठी दुसरी एवढंच काळजी घेतली पाहिजे की आपण सुद्धा, पर्यटकांनी सुद्धा आपल्या जीव धोक्यात घालून एखाद्या ठिकाणी जात असताना स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
मला शेवटचा मुद्दा मांडायचा.
एखाद्या पुलावर जर आपण जात असू, जर तिथं 2 माणसं माहायची कॅपॅसिटी नसेल तिथे 10 माणसांनी जाऊ नये. सेल्फीसाठी आज लोक मोह आवरत नाही, त्यांना वातावरण चांगलं झालेलं असतं.
नाही, अगदी खरं आहे. पर्यटकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे, हे एकदम खरं आहे. आत्ता सुद्धा या घटनेमध्ये चूक नेमकी कोणाची हे इतक्या थेटपणे सांगणं शक्य नाही आहे.
पर्यटकांना देखील पर्यटकांनी काळजी.
त्या संदर्भात चौकशी वगैरे होईल आणि लवकरच सगळं काही स्पष्ट होईल. मात्र पर्यटकांनी स्वतःची, स्वतःच्या परिवाराची काळजी या बाबी सगळ्यात आधी लक्षात घेतल्या पाहिजेत. असं असलं तरी सुद्धा पर्यटकांची चूक आहे असं म्हणत असतानाच शासन आणि प्रशासन यांची जबाबदारी यातून कमी होत नाही आणि त्यामुळं आता तरी अशा घटना घडू नयेत यासाठी शासन प्रशासन सज्ज राहील ही अपेक्षा व्यक्त करूया. आजच्या धुरळ्यामध्ये इथेच थांबतोय. सर्व मान्यवरांचे आभार, तुम्ही चर्चेसाठी वेळ दिलात.